थांब. हम्म. हाय श्रेयांशी, आज काय आज काय बेत आहे आणि काय करते स्पीड घेऊन?
हाय. आज मला पिते पिते मला पिते पुरी.
पुरी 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 आणि काय?
हा, पुट्या पिते.
कुर्मा.
कुरपण नाही, पुरी आणि एक भाजी.
मग हम्म. भाजी. पण तू तर व्हेजिटेबल्स खात नाहीस ना? मग
पण मी तुम्हाला भाजी डबल देते करू.
तुमना तुमना म्हणजे तुमना तुमना म्हणजे काय सांग?
तुला तुला
तू म ना असं म्हणालीस तू, म्हणजे तुम्हाला का?
होय, तू आला
तू आला नाही, तुम्हाला.
तुम्हाला.
Very good. Okay, बघू पुऱ्या कशा करतेस ते. बघा आज पुऱ्या करते माझी लेक. हां, जेवणाची फारच आवड आहे बाबा, म्हणजे जेवण बनवायची हो ना सोनू?
होय हा, होय.
हा, पुऱ्या आवडतात तुला?
हाय.
आता तू कोणते कोणते शेपची करणार आहेस? दाखव आम्हाला, शेप्स दाखव.
This all.
This all, पण कोणते ते दाखव असे हातात घेऊन.
तो मला ह्याचे करायचे.
आधी दाखव मला कोणते कोणते आहेत ते, एक एक दाखव. हा कोणता शेप आहे? इकडे इकडे बघून दाखव, असं असं दाखव आणि म्हणायचं हा शेप आहे.
हा आहे heart, heart beat,
Heart heart, oh my god, heart राईटला नसतं, हॉट लेफ्टला असतं. <laughs> हॉट, हा हॉट. आणि नंतर circle.
circle, circle shape मध्ये.
Okay, next circle shapes. Okay, next. तो नाही, again circle.
Again circle.
Next
Da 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 da. Twinkle twinkle little star, how I wonder what you are.
twinkle twinkle little star. बघा हा हा आणि next
Small little flower and big million flowers.
Little flower आणि big flower. Okay, minion.
Million. Million flower.
सांग व्ह्युअर्सना या जेवायला, आमच्याकडे आज kurma puri आहे.
या जेवायला. One
काय आहे?
Kurmapuri.
Bye कर, इकडे बघ.
Bye. Bye.
Good night.
Good night. Subscribe and share.
Oh, subscribe and share. <laughs> Subscribe आणि शेअर करा हा नक्की. बघा माझ्या पिल्लूने रिक्वेस्ट केली आहे. Good night, bye.
Good night. Bye.
ओहो.
Bye.